आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भामध्ये ताजी अपडेट देणार आहे. सध्या उत्तर भारतात WD आणि दक्षिण भारतामध्ये पावसास अनुकूल अशा प्रकारचं वातावरण तयार होऊ लागलं आहे. श्रीलंकेच्या आजूबाजूने कमी दाबास पोषक वातावरण तयार होतंय, तर उत्तर भारतात तीव्र अशा प्रकारचा WD येणार आहे. सध्या संपूर्ण देशावर आपण नजर टाकली तरी फारसं पावसाळी वातावरण कुठेही नाही, परंतु महाराष्ट्रामध्ये आपल्याला बऱ्याच ठिकाणी विरळ अशा प्रकारची ढगाळ परिस्थिती दिसते आहे आणि हे स्थानिक वातावरण आहे. हे वातावरण आज दिवसभरामध्ये काही ठिकाणी पावसाची परिस्थिती निर्माण करू शकतो स्थानिक स्वरूपात अतिशय कमी प्रमाणामध्ये, परंतु याच्यातून फार मोठा पाऊस, खूप मोठी गारपीट असे होणार नाही. परंतु स्थानिक स्वरूपाचं वातावरण काही जिल्ह्यांमध्ये तयार होण्यासाठी हे वातावरण कारणीभूत ठरू शकतं. GFS मॉडेलने सध्या तरी महाराष्ट्रात पावसाची शक्यता दाखवलेली नाही. उत्तर भारतात WD येतोय हे मात्र स्पष्ट केलंय. आता उत्तर भारतातील WDची तीव्रता प्रत्येक दिवशी वाढत जाण्याची शक्यता आहे. साधारणपणे 21-22 तारखेपर्यंत याचा जोर राहणार आहे. यामुळे जवळपास दिल्ली, उत्तर प्रदेश, बिहार, पूर्वेकडील सर्व राज्यांमध्ये याचा प्रभाव पडण्याची शक्यता आहे. या वर्षामध्ये जानेवारी फेब्रुवारीमध्ये फारसे WD तयार झाले नाहीत, मात्र आत्ता येणारा WD हा उत्तर भारतातील आणि पूर्व भारतातील अनेक राज्यांमध्ये मुसळधार पाऊस देण्याची शक्यता आहे. आपण बघतो की हा WDचा प्रभाव संपतो ना संपतो तोच बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागातून म्हणजेच विशाखापट्टणमच्या बाजूने पावसास अनुकूल अशा प्रकारचे ढग निर्माण होणार आहेत आणि याचा परिणाम महाराष्ट्रात पुन्हा विदर्भात होणार आहे. त्यामुळे विदर्भात पुन्हा गारपीट होण्याची शक्यता साधारणपणे 25 तारखेनंतर वातावरण तयार होईल. त्यामुळे महाराष्ट्र, मध्य प्रदेश, छत्तीसगड या ठिकाणी पुन्हा गारपीट होणार आहे. त्यामुळे साधारण 25 तारखेनंतर हे वातावरण सुरू होईल. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी सावधान असण्याची गरज आहे. उद्यापासून उत्तर भारतात अतिशय तीव्र अशा प्रकारचा WD तयार होतोय आणि हा पहिला WD आहे जो उत्तर भारतात आणि पूर्व भारतामध्ये मुसळधार अशा प्रकारचा पाऊस आणि बर्फवृष्टी देणार आहे. त्यामुळे वातावरणातला हा फार मोठा बदल आहे. मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह जोरदार अशा प्रकारचं वातावरण उत्तर भारतातील अनेक राज्यांमध्ये तयार होणार आहे.
आपल्या अंदाजानुसार उत्तर आणि पूर्व भारतात या WDमध्ये 18 तारखेपासून तर 22 तारखेपर्यंत पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. 20 तारखेपासून स्कायमेटने देखील भारतातील पावसाचं वातावरण बदलण्याची शक्यता वर्तवली आहे आणि यामध्ये पुन्हा नवीन WD, पूर्व भारताकडून पावसाळी वातावरण असं वातावरण बनण्याची शक्यता आहे. स्कायमेटने मात्र महाराष्ट्रात पावसाचा अंदाज अजून व्यक्त केलेला नसून तो केवळ 29 तारखेपासून व्यक्त केला आहे. आपण बघतो 1 मार्चला सुद्धा विदर्भात पावसाचा अंदाज असून भारताच्या अर्ध्या भागात जोरदार पावसाळी वातावरण मार्चमध्ये सुरू होतं आहे आणि हे वातावरण 2 मार्चपर्यंत दाखवण्यात आलं आहे. सर्वच मॉडेल आपल्याला दाखवत आहेत की उत्तर भारतात तीव्र WD येतोय, परंतु सध्या महाराष्ट्रामध्ये कुठल्याही मॉडेलने पाऊस दाखवला नाहीये, परंतु स्थानिक वातावरण तयार होण्याची शक्यता वाढली आहे. आपण यापूर्वी सांगितलेलं आहे की 19 तारखेपासून साधारणपणे स्थानिक वातावरणाचा प्रभाव अधिक वाढण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात यामुळे खूप मोठा पाऊस किंवा खूप पावसाळी वातावरण तयार होणार नाही, परंतु स्थानिक वातावरण एखाद दुसऱ्या ठिकाणी तयार होण्याची शक्यता राहणार आहे. ECMWF मॉडेलने देखील उत्तर पूर्व भारतामध्ये 18 ते 22 असा तीव्र WD येत असल्याचा अंदाज दिला आहे. ECMWF मॉडेलने देखील वातावरणात बदल साधारणपणे 25 तारखेला दाखवला आहे. विदर्भाच्या दक्षिणी भागात पुन्हा गारपिटीचे संकेत दिले आहेत. 26 तारखेला देखील ECMWF मॉडेलने विदर्भात पावसाळी वातावरणाचे संकेत दिले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या शेतीचं तशा पद्धतीने नियोजन करावं आणि या पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर आपण आता सकाळ संध्याकाळ व्हिडिओ देणार आहोत. मात्र संध्याकाळचा व्हिडिओ हा केवळ 48 तासाचा असणार आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.